राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
भाऊसाहेब वाकचौरे पक्ष सोडून गेले होते, ते परत आले. त्यांनी शिवसेना चोरली नाही. परंतु सध्याच्या खासदारांनी गद्दारी करून शिवसेना चोरणाऱ्यांना साथ दिली आहे. येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना सोडून गेलेल्या सर्व गद्दारांना गाडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संगमनेर येथील बस स्थानकावरील जनसंवाद यात्रेच्या सभेतून इशारा दिलाय. संगमनेर येथील बस स्थानकावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या जनसंवाद मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, वरुण सरदेसाई, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना, संपर्क प्रमुख ॲडव्होकेट दिलीप साळगट, शहर प्रमुख आप्पासाहेब केसेकर, विधानसभा संघटक कैलास वाकचौरे, उपशहर प्रमुख पप्पू कानकाडे, माजी शहर प्रमुख अमर कतारी, महिला आघाडी प्रमुख शीतल हसे, दिव्यांग सहाय्य सेना जालिंदर लहामगे, युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष अमित चव्हाण, अमोल कवडे, मुस्लिम मावळा अजीज मोमीन, गुलाब भोसले, अशोक सातपुते, संदीप रहाणे सर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्धव ठाकरे साहेब पुढे म्हणाले की मोदींना आमची घराणेशाही खटकते. हो, मला माझ्या घराण्याचा अभिमान आहे. प्रबोधनकारांचा नातू, शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हणून मला किंमत आहे. माझ्या घराण्यावर प्रेम करणारी जनता आहे. शिवसेना प्रमुखांनी त्यावेळी साथ दिली नसती तर मोदी आज दिसले नसते, असेही ठाकरे म्हणाले. भाजपवाल्यांनी खासदार आमदार फोडले, पण त्यांना ज्यांनी निवडून दिले ते माझ्यासोबत आहे, हे यावरून सिद्ध होते. येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीत इथून निवडून येईल तो शिवसेनेचा उमेदवार असेल, असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. पंतप्रधान मोदी घराणेशाहीवरती बोलतात, मग अशोक चव्हाण घराणेशाहीचे नाहीत का, असा सवाल करून उद्धव ठाकरे म्हणाले, हक्कासाठी दिल्लीकडे निघालेल्या शेतकऱ्यांना अडवले जात आहे. पोलिसांकडून लाठ्या काठ्या अश्रुधूर सोडला जात आहे. ज्या स्वामीनाथन यांना भारतरत्न पुरस्कार दिला त्यांच्या शिफारशी लागू करण्याच्या मागणीसाठीच तर शेतकरी आंदोलन करीत असल्याचे ठाकरे म्हणाले. देशभक्त म्हणून एकत्र या, जात पात धर्म बाजूला ठेवून देशहितासाठी एकत्र या, कारण येणारी निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची असणार असल्याचे ठाकरे म्हणाले. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी गोरक्ष.
दुपारच्या तप्त उन्हामध्ये आपण सगळे उद्धवजींच्या स्वागतासाठी जमलेला आहात. संगमनेरला काही शिवसेनेचा आमदार नाही, आमदार काँग्रेसचे आमचे बाळासाहेब थोरात आहेत, पण तरीही ही उसळलेली शिवसेना इथे दिसते धगधगत्या मशालीसारखी. त्या निवडणूक आयोगाला मला सांगायचं, जरा येऊन पहा शिवसेना काय आहे ती. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे हे निवडणूक आयोग ठरवू शकत नाही. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे ही जनता ठरवेल आणि ही जनता समोर आहे. माननीय उद्धव ठाकरे यांचं आपण ज्या पद्धतीने स्वागत केलं या संगमनेरच्या नगरीमध्ये, अशा प्रकारचं स्वागत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू आहे उद्धव साहेबांचं.
काहीच उपयोग होत नाही.
शिवसेना जागेवर आहे, शिवसेना जमिनीवर आहे आणि जे वातावरण आपण पाहतोय या राज्यावर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे वातावरण निर्माण झालं. आज गेल्या 2 दिवसापासून माननीय उद्धव साहेबांचा दौरा सुरू आहे. संभाजीनगरातून आम्ही निघालो, तिथपर्यंत पोहोचलो. आतापर्यंत 10 जनसंवाद मेळावे झाले, पण हे जनसंवाद मेळावे नसून उद्धव साहेब आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. ते कुटुंब, ज्या कुटुंबावर त्यांनी प्रेम केलं आणि ज्या कुटुंबानं साहेबांना प्रेम केलं, त्या कुटुंबाचे आपण सर्व घटक आहात. हे प्रेम आपण असंच ठेवा, ही लढण्याची जिद्द अशीच ठेवा. मला खात्री आहे गद्दारांना या महाराष्ट्राच्या भूमीत कायमचं गाडल्याशिवाय आपण राहणार नाही आणि हा भगवा पुन्हा एकदा डौलांना फडकल्याशिवाय राहणार नाही. आज मी जास्त बोलणार नाही, कारण या तप्त उन्हामध्ये आपल्याला हे पेटलेले विचार ऐकायचे आहेत. मी पुन्हा आपल्याकडे येईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले यानंतर तालुका शिवसेनेच्या वतीनं आणि
या हरामखोरांनी शिवसेनेची गद्दारी केलीच, पण शिवसेना चोरण्याचा जो एक प्रकार जो मिंधे करतोय, धनुष्यबाण, अरे पेलून दाखव, माझं आव्हान आहे, पेलून दाखव. मिंध्यानी आधी त्याची दाढी सांभाळता येते का बघावं आणि त्याच्यानंतर शिवधनुष्य उचलावं. मिंधे ते मिंदेच, पण शिवसेना फोडण्याचं आणि शिवसेना चोरण्याचं पाप हे या गद्दारांनी केले. आणि ज्या गद्दारीने पाप केलं त्यांच्या टोळीत हा आत्ताचा इथला जो आपण निवडून दिला तो गद्दार त्यांना सामील झालेला आहे. हा गुन्हा आहे, हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही. या पाप्याला, या गद्दाराला नुसता गद्दार म्हणून सोडून नाही देता येणार. एक तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला आता तिकीटच मिळणार नाहीये, कारण काय तोंडाने फिरणार? कपाळावरती गद्दारीचा शिक्का बसलेला आहे, तीच तुमची निशाणी आहे. धनुष्यबाणी निशाणी नाही, तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे. आणि जर तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्लज्ज असाल तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून तुम्ही जनतेत फिरून दाखवा. हा गद्दार आहे. म्हणजे आपण जी जी कामं केली, अगदी निळवंडे धरणाला सुद्धा जे काय आपण मदत करत होतो, पाणी पुरवठा, आता मगाशी मी गेलो कोपरगावमध्ये, तिकडे आठवड्यातून एकदा पाणी येतं, ते सुद्धा गाळ मिश्रित. तुमच्याकडे रोज येतं पण तिकडे आठवड्यातून एकदा येतं. आणि त्या पाणी पुरवठा यंत्र, त्या जी काही योजना आहे तिला आपण पैसे दिले, ती आता पूर्णत्वाला आल्यानंतर हे टिकोजीराव तिकडे जणू काय आम्हीच सगळं केलं म्हणून श्रेय खायला येणार. अरे शेतकरी इकडे टाव फोडतोय, इकडे फोडतोय, तिकडे दिल्लीच्या सीमेवरती फोडतोय. इकडे सुद्धा काही शेतकरी आलेत का? आलेत ना बहुतेक सगळे. बरं, आता तुम्ही मला प्रामाणिकपणाने सांगायचं, कारण मला कल्पना नाही, मी निर्णय घेतला, मी मुख्यमंत्री झालो, माझ्याकडे कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला कर्जमुक्त करा अशी मागणी केली होती आधी? नव्हती. तरी सुद्धा मी माझं जे पहिलं अधिवेशन नागपूरचं झालं तिथे निर्णय घेतला, मी घेतला निर्णय की माझ्या राज्यातल्या या शेतकऱ्याला आधी खूप मोठं काही नाही पण किमान 2 लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे ते पीक कर्ज मी त्यांना मुक्त करण्याचा मी निर्णय घेतला होता. मिळाली होती की नव्हती काही जण तुम्ही सांगा. आणि अटीतटी शर्ती नव्हत्या, 2 योजना होत्या. एक आपण महात्मा फुले कर्जमुक्ती योजना, आणि त्याच्या आधी आपण यांच्या सोबत होतो, त्यांनी काय केली होती छत्रपती शिवाजी महाराज, त्या योजनेमधल्या किती जणांची कर्जमुक्ती झाली आणि आपल्या सरकारने केलेली कर्जमुक्ती किती जणांनी मिळाली हे तुम्ही सांगा ना सर.
आता सुद्धा त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये अटी तटी नियम एवढे क्लिष्ट आहेत की शेतकरी म्हणतो नको रे बाबा, मला काय कळत नाही आणि कळत नाही तेवढं माझं आहे तेवढं दुखणं मला पुरेसं आहे, जे संकट आहे ते पुरेसं आहे मला, आणखीन त्याच्यात ह्या अपघाताची कटकट नको मला. पण आपण शेतकऱ्याला कुठेही त्रास न देता 2 वेळा फक्त सही किंवा अंगठा ह्याच्यावरती तुम्हाला मी कर्जमुक्त केलं होतं आणि जणू काय ते कर्जमुक्त केलं, मी पाप केलं म्हणून या हरामखोरांनी गद्दारी करून आपलं सरकार पाडलं. हे काय मी पाप केलं? शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं, हे काय मी गुन्हा केला? मी पाप केलं? आपल्या काळामध्ये जी काही नैसर्गिक आपत्ती आली त्या आपत्तीमध्ये मी शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिलो होतो की नाही तर तुम्ही सांगा. मग हे मी काय गुन्हा केला? हे काय मी पाप केलं? आणि आता यांनी जी काही योजना काढली 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, किती जणांना मिळाले सांगा? मिळाली असेल मला आनंद आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, मग गेल्या कुठे तुमच्या योजना? गेल्या कुठे योजना? आणि जो भाजपा जो आता प्रचार करते की यामुळे काँग्रेस सोबत गेले, यांनी हिंदुत्व सोडलं. अहो मी 25-30 वर्ष भाजप सोबत राहून शिवसेनेची भाजप नाही झाली तर तुम्ही आमची काँग्रेस कशी होणार? उलटा आता मला आणखीन चांगले तगडे सहकारी मिळाले. पूर्वी गेल्या वेळेला संगमनेर, कोपरगाव असेल, आणखीन काही असेल, कशाला शंकरराव तुम्ही सुद्धा विधानसभेच्या वेळेला आलात सोबत. हा सगळा जो परिसर आहे हा नाही म्हटलं तरी काँग्रेसचा गड, आणि या गडामधनं आपल्याला तशी मतं आघाडी घेऊ अशी नव्हती मिळत. पण आता थोरात साहेब सोबत आले, शंकरराव सोबत आलेले आहेत, सगळे हे जे काय एक इथले इथले एक किल्लेदार आहेत म्हणा किंवा मजबूत गडी आहेत, हे माझ्यासोबत आहेत. आणि खरंच मी जाहीरपणाने शंकररावांचं सुद्धा आणि बाळासाहेब थोरातांचं सुद्धा अभिनंदन करण्याची मी त्यांना धन्यवाद देतो, धन्यवाद देतो. कारण मी नवखा होतो मुख्यमंत्री, मला काहीच माहित नव्हतं. मी महापालिकेत सुद्धा केवळ आपला महापौर जिंकल्यावरती त्यांचं अभिनंदन करायला जायचो आणि जाणार, परत जाईन. पण विधानसभेच्या आजूबाजूला कधी मी फिरलो नव्हतो, मंत्रालयात कधी तसा गेलो नव्हतो. अचानक मला मुख्यमंत्री व्हावं लागलं. थोरात साहेबांसारखा ज्येष्ठ सहकारी, एक सलग किती वर्ष तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून निवडून देताय, पण या सर्व सहकार्यांनी मला मी कधी नवीन आहे असं भासू दिलं नाही, यांनी मला सांभाळून घेतलं. याला एक मनाचा दिलदारपणा लागतो, मोठेपणा लागतो की माझ्यापेक्षा ते अनुभवाने मोठे आहेत, त्यांच्या कामाने मोठे आहेत, पण आपण सरकार म्हणून एकत्र आलो आहोत. हे दुर्दैवाने काय खंत काय वाटते की अनेकदा मी ही खंत बोलून दाखवलेली आहे की ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिलेलं वचन तोडलं, हो त्यांनी वचन दिलं होतं, नक्कीच दिलं होतं. अमित शहानी घरी येऊन मला वचन दिलं होतं की उद्धवजी तुमचा जो प्रस्ताव आहे अडीच अडीच वर्षाचा, अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री, अडीच वर्ष भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री, आम्हाला मंजूर आहे. म्हणून तर मी 19 साली त्यांच्याबरोबर युती केली.
पण निवडणुकीनंतर म्हणजे लोकसभेमध्ये होऊन गेलं, माझ्या घरी आले, माझ्याबरोबर त्यांनी युती केली, नंतर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. आज ते जे काय सांगतात की हा पक्षप्रमुखच नाहीये, मग तेव्हा कशाला घरी माझ्या आला होता? हा, तुम्हाला काय माहिती नव्हतं? आणि मोदीजींनी सुद्धा यांना घरी का पाठवलं होतं? कारण घराणेशाहीला तुम्हाला विरोध आहे, तुमचा विरोध आहे, पण तुम्हाला माहिती नाही ही आमची वेगळी घराणेशाही आहे, ठाकरेंची घराणेशाही, घराण्याची परंपरा तुम्हाला मोदींना माहिती नाही. पण तरी देखील अमित शाह घरी आले, वचन दिलं, सगळं ठरलं आणि त्यांनी ते वचन तोडलं, म्हणून मला संताप आला. कारण मी आयुष्यात कधी खोटं बोललेलं नाही आणि खोटं बोलणार नाही. समजा तुम्ही एखादी गोष्ट मला सांगितली आणि ती होत नसेल तर मी प्रामाणिकपणे हात जोडून सांगेल की
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.